दोन हजार चोवीस रोजी माननीय विभागीय आयुक्त सो पुणे यांच्या कार्यालयासमोर विभागीय आयुक्त यांच्या विरोधातच आम्ही आंदोलन करत आहोत. याचे मुख्य कारण की कराडला आम्ही लक्षवेधी आंदोलन केलं, त्यावेळेला कोणी दाद घेतली नाही. नंतर परत आम्ही आमरण उपोषण केलं, त्यावेळेला प्रांत अधिकाऱ्यांनी लेखी पत्र दिलं आणि तुमच्या निवेदन अर्जाची दखल घेऊन आम्ही पुढील कारवाई करू असं आश्वासन दिलं. नंतर आम्ही विभागीय आयुक्तांना सातारा जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना पत्रव्यवहार केला की याची पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे, वडार समाजावर अन्याय व्हायला नाही पाहिजे, वडार समाजाला सर्व सुखसुविधा आणि जी मुरुम उत्खननाच्या ज्या अटी अटी आहेत त्या त्या शिथिल केलेल्या असताना सुद्धा त्या माननीय तहसीलदार कराडचे विजय पवार आणि त्यांचा संपूर्ण महसूल विभाग टीम या वडार समाजावर अन्याय करीत असून त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही विभागीय कार्यालय पुणे या ठिकाणी अर्धनग्न आंदोलनास बसलेलो आहे. जर आम्हाला या ठिकाणी जर न्याय नाही मिळाला तर आमची पुढची दिशा असताना आहे मंत्रालय, महाराष्ट्र शासन मंत्रालय, आझाद मैदान. त्यावेळेला आम्ही आत्ता अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे, तर त्यावेळेला मंत्रालयामध्ये आम्ही आत्मदहन करू असा इशारा देतोय. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही, अशी अशी सर्वांनी मीडिया पत्रकारांनी याची नोंद घ्यावी आणि मीडियाने आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा ही विनंती. जय भीम, जय शिवराय.
माननीय विभाग आयुक्त या कार्यालयासमोर आम्ही अनेक वेळा पत्र पत्रव्यवहार केले केले होते. या संदर्भात आज आंदोलन अर्धनग्न उपोषण चालू केलेलं आहे. या संदर्भात अनेक वेळा पत्रव्यवहार भ्रष्ट अधिकारी तहसीलदार यांच्या विरोधात अनेक वेळा पाठपुरावा करून सुद्धा त्यावेळेस दखल घेतलेले नसल्यामुळे आज विभागीय आयुक्त कार्यालयात यात अर्धनग्न उपोषण करत आहे. वडार समाजाची मागणी होती, त्या मागणी अनुसार महाराष्ट्र शासनाने आदेश शिथिल करून सुद्धा मान्य तहसीलदार यांनी कोणतेही वडार समाजाच्या मागणीनुसार दखल घेतली नाही. य- आपण या निर्णयावरून महाराष्ट्र शासनाच्या व- वरिष्ठ झाले का तहसीलदार कलेक्टर यांनी कोणत्या प्रकारची वडार समाजाला अन्याय करायचा ह्या हेतूने अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा पण पुरावे सुद्धा देऊन सुद्धा महाराष्ट्र शासनाची दखल घेतली नाही त्या राज्यपत्राची. त्यामुळं या तहसीलदारांची मालमत्तेची चौकशी व्हायला पाहिजे, त्याला निलंबित करून त्यांची खातेन्याय चौकशी झालीच पाहिजे. या अनुषंगाने आयुक्त साहेबांना विनंती करतो, या संदर्भात आपण तात्कालिक दखल घ्यावं, अन्यथा आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा अ, म- मंत्रालयात आम्ही हे अ, जाऊन आम्ही ती- त्या ठिकाणी अ, आंदोलन करणार हे ठामपणे आमची.